आमचं म्हणणं आहे की ह्या लहान मुलांना एवढ्या लहान वय त्यांच्यावर हे ओझं कशाला लागतंय? महाराष्ट्रात बरेचसे प्रश्न पडलेले आहेत, त्या प्रश्नांकडे लक्ष द्या ना. हा एवढा काय मोठा विषय आहे? पोरं सगळे शिकणार, आम्ही पण शिकलो, सगळ्यांना हिंदी येते, वेगळं काय आहे? पण तुम्ही एवढ्या लहान मुलांवर हा बोजा टाकू नका, हे आमचं सगळ्यांचं मत होतं. सन्मान्य राजसाहेबांनी आवाज उठवला, सन्मान्य राजसाहेबांनी सर्व मराठी माणसांना साथ दिली, सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मराठी माणूस मोठ्या ताकदीने पाच तारीखला उतरणार. आज आमच्या ऑफिसमध्ये एवढी वर्दळ होती, मराठी माणसं येत होती की आम्ही कसं यायचं काय. काही लोकांनी कविता बनवल्यात, या दोन भावांवरती कविता केल्यात की महाराष्ट्रात आता काय गरज आहे, कशासाठी, म्हणजे असे लोक उत्स्फूर्त येत आहेत, पाठिंबा देत. बऱ्याचशा संस्था येऊन गेल्या सन्मान्य जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव साहेबांना भेटण्यासाठी की आम्ही आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. आणि पाच तारखेला कधी न असा झाला असेल असा भव्य मोर्चा निघणार होता, पण असो आजचा हा विजय मराठी अस्मितेचा विषय आहे, विजय आहे, मराठी माणसाचा विजय आहे. आम्हाला नक्कीच आज खूप छान वाटतंय.
पण मुख्यमंत्री असं म्हणतायत की हा जो अध्यादेश आहे तो मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असतानाच काढलेला आहे, तर यावरती काय आपली प्रतिक्रिया?
सन्मान्य उद्धव साहेबांनी केला, पण इम्प्लिमेंट तुम्ही करताय ना, तेव्हा तर काय असं झालं नव्हतं. पण तुम्ही आज मराठी माणसाच्या मागे धावायला लागला, लहान मुलांच्या मागे. बाकीच्या राज्यात का नाही हिंदीला सक्ती तुम्ही करताय, फक्त महाराष्ट्रातच का करताय, बाकीच्या राज्यात का नाही करताय? हे केलं तर तुम्हीच केलंय ना, त्यामुळे कोणी काय केलं नाही, इम्प्लिमेंट तुम्ही केलंय तर आम्ही तुम्हालाच बोलणार. पण आज त्यांनी तो निर्णय मागे घेतला, आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी हा निर्णय मागे घेतलाय. आज मराठी माणसाचा नक्कीच विजय झालाय, मराठी माणूस सुखाने झोपेल, कारण मरा महाराष्ट्रात मराठी माणसाचीच गळचेपी होत होती, ती कुठेतरी थांबेल असं वाटतं. एक साईडला तुम्ही मराठी भाषेला अभिजात दर्जा देता आणि दुसऱ्या साईडला असं करताय, कितपत योग्य आहे?
विद्या विद्यार्थ्यांवर
मागील काही दिवसांपासून ठाकरे बँड असं म्हटलं जात होतं, दोन भाऊ एकत्र येत आहेत मोर्चाच्या निमित्ताने, यासाठी सरकारने हा निर्णय जो आहे तो मागे घेतला असं वाटतं का?
शंभर टक्के. पण ते येणार दोघे भाऊ, आता दोघे भाऊ एकत्र बसल्याने विचार करतील, दोघे भाऊ जे निर्णय घेतील, आमचे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. आणि आज महाराष्ट्रातल्या जनतांना त्या भारता भारताच्या बाहेरच्या लोकांची इच्छा आहे की दोन भावांनी एकत्र यावं, आणि त्याला लोकांची लोकांची इच्छा आहे की मला वाटतं पूर्ण होईल. आमची महाराष्ट्र सैनिकांची पण इच्छा आहे की दोन भावांनी एकत्र यावं.
दोघे भाऊ एकत्र येण्यासाठी या फूट आहे. हा अचानक काढलेला जी आर आणि नंतर बदल, त्यामुळे एकंदरीत मराठी माणूस पुन्हा पाच तारखेला पुन्हा तशाच जसे त्या मोर्चामध्ये सामील होईल.
मी काय बोललो, सन्माननीय राजसाहेबांचा आता साहेब बोलतील, त्यांचा काय तिकडून आदेश येईल, त्या आदेशाचं आम्ही पालन करणार. आम्हाला पाच तारीखचा आदेश होता, पाच तारीखची जी तयारी आम्ही जल्लोषात करत होतो. आम्ही सर्व मराठी माणसं इथे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कुठल्या पक्षाचा झेंडा न घेता फक्त मराठी मराठी म्हणून आम्ही एकत्र होतो. आम्ही मिटिंग पण आता पुढच्या आठवड्यात ठेवली होती सर्व. मी सन्माननीय विचारे साहेबांजवळ पण बोललो, राजन विचारे साहेबांजवळ, आमचे सुहास देसाई होते, बरीचशी मंडळी तिथे होती. आम्ही सगळ्यांनी ठरवलं काय करायचं. आमचे ठाण्यातले सगळे होते, आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय अविनाश जाधव साहेब होते. आम्ही ठरवलं होतं की प्लॅनिंग करायचं, कसं जायचं, पण मराठी माणूस मोठ्या प्रमाणात या मोर्चाला समोर मध्ये सहभागी होणार एवढं मात्र नक्की. पण आता जो पुढचा काय निर्णय येतोय,
विद्यार्थ्यांचा बोजा विद्यार्थ्यांचा बोजा वाढत आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांचा बोजा वाढत आहे दप्तरामध्ये हिंदी भाषा सक्तीचं, असंच उद्धव ठाकरेच्या एका समितीतल्या एका नेत्याने देखील सांगितलेलं आहे की पहिली ते बारावीपर्यंत हिंदी आणि इंग्रजी असणं गरजेचं
काय म्हणताय, आता मी काय बघितलेलं नाही, ऐकलं नाही, त्यामुळे मला काय माहित नाही, याच्यावर मी काय बोलणार नाही.
आहे. साहेब, काय सांगाल, बोजा जर वाढू नये यासाठी काय प्रयत्न असणार आहे?
बोजा वाढू नये म्हणून मध्ये पानसे, सन्माननीय रमेश पानसे साहेब, अभिजित पानसे साहेब यांनी साहेबांनी राजसाहेबांनी जाऊन त्यांना दप्तराचं ओझं कमी करावं म्हणून मध्ये भेट पण घेतली होती, लहान मुलांच्या दप्तराचं ओझं कमी करावं यासाठी मिटिंग देखील झाली आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री तेव्हा एकनाथजी शिंदे साहेब होते, त्यावेळेला सांगितलं पण होतं हे आम्ही नक्कीच करू. हे रमेश पानसे साहेबांनी त्या दिलेत तर लहान मुलांचा ओझा कसा अभ्यासाचा कमी होईल, त्यांच्या शाळेत जाऊन बघा पानसे साहेबांच्या, रमेश पानसे साहेबांच्या दप्तर वगैरे काही नाही आहे, पण मुलं चांगल्या मोठ्या प्रमाणात शिकतायत. शिक्षण घ्यायचं बोललं तर कसे, पण शेवटी ह्यांनी ठरवलं पाहिजे, ह्यांनी ऐकायला पाहिजे. सुचवणारी व्यक्ती सुचवतात. आज ते महान महर्षी शिक्षण क्षेत्रात महर्षी त्यांना म्हणतात, त्यांनी ते सुचवलेलं आहे, पण इम्प्लिमेंट ह्यांनी करायचं आहे.
दोन्ही भाऊ एकत्र येऊन ही मोठी फूट आहे सरकारची. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी देखील सांगितलं की पाच तारखेला योग्य टायमाला योग्य मोर्चा निघेल.
हो, आता तेच मी तुम्हाला बोललो, आता मी एवढा मोठा नाही आहे, आम्हाला तिकडून जो आदेश येईल सन्माननीय राजसाहेबांचा तो त्या आदेशाचं आम्ही पालन करणार. आता आम्हाला हा आम्ही बघितला जी आर म्हणून आम्ही हा जल्लोष आज करतोय. सकाळी साहेबांकडून जे आम्हाला आदेश येतील त्या आदेशाचं तंतोतंत पालन आम्ही करू.